सोलापुरातील नई जिंदगी येथे किरकोळ कारणावरून एकास चाकूने मारहाण. याबाबत अधिक माहिती अशी की सोहेल रमजान सय्यद, वय सव्वीस, राहणार तीनशे दहा बेगमपेठ, सध्या राहणार शिवगंगानगर, नई जिंदगी, सोलापूर हे नई जिंदगी येथील मौलाना आझाद चौकात थांबले होते. यावेळी तेथे फैसल सालार, जाफर शेटे, टिपू सालार, पापड्या, अक्रम पैलवान व इतर तीन ते चार जण येऊन सोहेल सय्यद याच्यासोबत वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यातील फैसल सालार याने आपल्या जवळील चाकूने सोहेलवर वार केला. यात सोहेलला गंभीर दुखापत झाली. जखमी झालेले सोहेल सय्यद याला त्याची आई व भावाने उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहे. ही घटना दोन जुलै रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मौलाना आझाद चौकात घडली. या घटनेची नोंद एमआयडीसी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे करीत आहेत.